की आई महत्वाची का बाबा महत्वाचे, येईल का सांगता? कधीच येऊ शकत नाहीत. जितकी आई महत्वाची ना तितकेच बाबा महत्वाचे आहेत, जितके बाबा महत्वाचे आहेत का तितकेच आई महत्वाची. किंबहुना जास्त महत्वाची आमची आई कशी आहे, एक सोपं उदाहरण सांगते तुम्हाला, थोडक्यात भजन करा. विठ्ठल. तुमच्या दैनंदिन जीवनातलं रोजच्या वापरातलं सोपं उदाहरण सांगते. मला सांगा, तुम्ही सायकल पाहिली का? सायकल पाहिली ना? सायकल काय आपलं चिन्ह वगैरे नाही बरं का, नाही तर म्हणतात महाराजांनी प्रचार चालू केला काय. बरं तुम्ही तुमच्या संघातली बी नाही, मी लांबची आहे, मतदारसंघ बी वेगळा आहे माझा. मला सांगायचं तात्पर्य, सायकल काय आपलं चिन्ह वगैरे नाही, पण सायकल म्हणजे आपला संसार आहे. पा उदाहरण मला आई महत्वाची का बाबा महत्वाचे हे तुम्हाला समजून द्यायचंय. सायकल म्हणजे आपला संसार, सायकलचे दोन्ही चाकं म्हणजे आमचे आई बाबा आहेत बरं का, लक्षात ठेवा. सायकलचे दोन्ही चाकं म्हणजे आपले आई आणि बाबा, सायकल म्हणजे आपला संसार. एका प्रश्नाचं उत्तर द्या माझं, एक ठराव पास करू आपण. सायकलचं पुढचं चाक तुम्हा पुरुषांना द्यायचं का आमच्या महिलांना द्यायचं? तुम्ही बोलते वा. परत ऐका, सायकलचं पुढचं चाक आमच्या महिलांना द्यायचं का तुम्हा पुरुषांना द्यायचं? हा, तुम्ही जरी आम्हाला दिलं ना, हा तुम्ही हे तुम्ही आम्हाला देताय, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. पण आम्ही पुढचा चाक तुम्हाला देतो, पाठीमागचं चाक आपण घेऊयात. का घ्यायचं? त्याच्या पाठीमागचं कारण आहे का? आपलं शास्त्र असं मान्यता देतं किंवा शास्त्र कोणत्या गोष्टीला प्राधान्य देतं? अध्याय क्रमांक सोळा श्लोक क्रमांक चोवीस माझे मध्ये माझे माऊली सांगतात, पतीचे मता अनुसरून पतिव्रता अनासयास आत्महिता भेटेची ते. भगवंताने किंवा साधू संतांनी प्राधान्य तुम्हाला दिलं, स्त्रियांच्यासाठी पती हेच परमेश्वर माऊलींनी सांगितलं. माऊलींच्या नंतर तुकोबारायांनी सांगितलं, ते सांगतात तुका म्हणे
तिची देवावरी सत्ता, देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
काय सांगितलं? तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. महिला मंडळी बरोबर आहे का नाही? आपल्यासाठी पती हेच परमेश्वर, आम्ही प्राधान्य तुम्हाला देतो. म्हणजे सायकलचं पुढचं चाक म्हणजे आमचे बाबा आणि पाठीमागचं चाक म्हणजे आमची आई आणि सायकल म्हणजे आपला संसार. मान्य तुम्हाला? हां, आता एका प्रश्नाचं उत्तर माझ्या द्या. जी सायकल तुम्ही चालवता, जी सायकल तुम्ही वापरता, त्या सायकलला चालवण्यासाठी एक चैन कवर चैन पॅन्डल आहे, आहे का नाही? एक चैन कवर चैन पॅन्डल आहे. तो चैन कवर पुढच्या चाकावर आहे का मागच्या चाकावर आहे? सायकल माहिती आहे ना? जी सायकल तुम्ही वापरता, जी सायकल तुम्ही वापरता, जे सायकलवरती तुम्ही बसता चालवता, त्या सायकलला एक चैन कवर चैन पॅन्डल आहे. तो चैन कवर चैन पॅन्डल पुढच्या चाकावे का मागच्या चाकावे? मागच्या, हे की नाही? चैन कवर मागच्या चाकावरती आहे. जी सायकल तुम्ही वापरता, जी सायकल तुम्ही वापरता त्या सायकलला ओझं ठेवण्यासाठी एक कॅरेज असतं. ते कॅरेज पुढच्या चाकावे का मागच्या चाकावे? ते सुद्धा मागच्याच. जी सायकल तुम्ही वापरता, जी सायकल तुम्ही चालवता, त्या सायकलला बसण्यासाठी एक सीट सीट कवर आहे, आहे का? ते पुढे आहे का मागे? ते सुद्धा पाठीमागे. ऐका, जी सायकल तुम्ही चालवता, जी सायकल तुम्ही वापरता, त्या सायकलला एक लॉक आहे, कुलूप आहे का? ते पुढे आहे का मागे? ते सुद्धा पाठीमागे. जी सायकल तुम्ही चालवता, जी सायकल तुम्ही वापरता, त्या सायकलला उभं राहण्यासाठी आधारासाठी लागतं एक स्टँड. ते पुढे आहे का माग? स्टँड ते सुद्धा पाठीमागे. चला पुढं. जी सायकल तुम्ही चालवता, जी सायकल तुम्ही वापरता, त्या सायकलला एक ब्रेक आहे. ब्रेक आहे का? ते ब्रेक पुढं आहे का मागे हो? दोन्हीकडं. आपण महत्वाचं कोणतं आहे? महत्वाचं मागचंच आहे. पुढचं ब्रेक लावलं तर आपटत आणि धपक्याने. ब्रेक सुद्धा कोणचं महत्वाचं आहे? पाठीमागचं. मग पुढच्या चाकावर काय आहे? ढेकळं काय आहे पुढं? पुढच्या चाकावरती आहे तो हँडवेल. हँडवेल वरची वाजते कधी कधी घंटी, हॅलो ट्रिंग ट्रिंग हम आपके है कोण. आमचा नवरा बायकोला म्हणतोय की कोण लागतेस तू माझी, काय संबंध आहे तुझा आणि माझा, काय केलंस तू माझ्यासाठी, कधी? एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पेलून झाल्यावरती काय वाटत असेल त्या जीवाला? शास्त्र सांगतं, साधू संत सांगतात, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर. मला सांगा, एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पाठीमागचं चाक पेलवतोय, मग आता सांगा पुढचं चाक महत्वाचं आहे का मागचं महत्वाचं आहे?
हा, कोण म्हणेल पुढचं, कोण म्हणेल मागचं. आओ, हा न सुटणारा तोडगा आहे. पुढचं जेवढं महत्वाचं आहे तेवढंच मागचं महत्वाचं आहे. महिला मंडळी, आपण जर एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पेलवल्या, एवढं सगळं जरी आपण सहन केलं, ऍडजस्ट केलं, पण यांचं पुढचं चाक जर खड्ड्यात गेलं तर आपल्या करण्याला काय किंमत आहे? झिरो. आपण पाच पाच रुपयाची काटकसर करतो का नाही करतो? साधं बाजारात गेलो ना, हजार एक रुपये घेऊन जातो आपण बाजारला. हा, गेल्यास नंतर सगळीकडे चक्कर मारतो आणि मग बटाट्यावाल्यापाशी जातो, काका.